चेन स्नॅचिंग जबरी चोरी करणाऱ्या परराज्यातील टोळीच्या फौजदार चावडी पोलिसांनी मुसक्या आवळल्या.
चेन स्नॅचिंग करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीला फौजदार चावडी पोलिसांनी पकडले. यात एकूण पाच जण असून यातील तीन जणांना पोलिसांनी पकडले आहे. यात पाच गुन्हे उघडकीस आले असून आरोपीकडून साडेसात तोळे सोन्याचे दागिने, एक मोटारसायकल आणि तीन मोबाईल हस्तगत करण्यात आले आहेत, अशी माहिती फौजदार चावडी पोलिसांनी दिली. मंगळवार सहा मे रोजी फिर्यादी रुपाली अहिरसंग या दुचाकीवरून जात असताना दुचाकीवरून आलेल्या दोघांनी त्यांच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र हिसका मारून पळवले होते. या घटनेचा तपास करताना पोलिसांना आरोपींची माहिती मिळाली. यात आरोपी हे बीडचे असल्याची माहिती मिळाली. यात पोलिसांनी राहुल राजाराम गायकवाड वय वीस, प्रकाश गंगाधर धोत्रे वय चोवीस, अंबादास उर्फ अमोल अंकुश गायकवाड वय एकवीस, वरील सर्वजण राहणार दगडी शहाजानूर बीड यांना पोलिसांनी सापळा रचून पकडले. तर सागर नवनाथ जाधव वय एकवीस, विकास रमेश जाधव वय बावीस या दोघांचा शोध पोलीस घेत आहेत. आरोपींनी फौजदार चावडी पोलीस ठाणे हद्दीत दोन, विजापूर नाका सदर बाजार जेल रोड पोलीस ठाणे हद्दीत प्रत्येकी एक असे एकूण पाच गुन्हे केल्याची कबुली दिली. ही कारवाई फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे, हवालदार प्रवीण चुंगे, बसवराज परीट, अमोल खरटमल, अजय चव्हाण, सुधाकर माने, सूरज सोलवनकर, शिवानंद भीमदे, आयाज बागलकोटे आदींनी केली. याबाबत पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी अधिक माहिती दिली.
मागील महिन्याभरात अ, सोलापूर कमिशनरेटमध्ये साधारण पाच चेन स्नॅचिंग झालेल्या होत्या. यामध्ये प्रामुख्याने दोन फौजदार चावडी पोलीस स्टेशन, एक जेल रोड, एक सदर बाजार आणि एक विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे झालेली होती. या सगळ्या एकाच गँगनी केल्या असल्याचे तपासामध्ये लिंक्स जुळल्या गेल्या आणि फौजदार चावडीच्या गुन्हे शोध पथकाने अ, याचा शोध घेत असताना यामध्ये एक बीडची टोळी असल्याचं निष्पन्न झालं आणि यांना शिताफीने या टीमने अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून पाचही गुन्ह्यातला एकूण पाच लाख शहाण्णव हजाराचा मुद्देमाल, चेन स्नॅचिंगमधला मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.